हे बोलतं लोगो बोलतं लय माग असतं. कितीला असते रे?
50 रुपये.
कशी ही पोरा जन्माला आल्या ना मारला सरल्यान.
आमच्या वापस नाही माझा लगीन करायला घेतले. बघा कुठं पोर भेटली तर आज बघू आपण, तसं तुम्हाला सांगितलं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर, Amay Ingale vlog या यूट्यूब चॅनलवरती. तर चला मित्रांनो, आता नवरात्री उत्सव चालूच आहे, तुम्हाला माहीतच असेल. तर चला, आमच्या कॉलेजला सुद्धा गरबा आहे, तर चला जाऊया. आता मी निघलो आहे, चला भेटू आता तिकडे गेल्यावरती. फायनली काय, आता मी नारायण पाट्यावर पोहोचलोय आणि प्रथमेश सुद्धा आपल्याला भेटले, आता बघू शकता. आणि योगीराज सुद्धा आले तिकडून, बघू शकता.
तर काय लावडा
आणि इकडे बघा, हे पोरा कशी नाटकं करतात. तर चला आता बसला थांबले आम्ही, बस काही अननोन अवेलेबल दाखवतोय
तुला ना शिवा देत मग मी
का रे.
काय करायला सांगितलं, फोन करते सांग गालबास कॉलेज नाही तरी पण सांगते कॉलेज. बापाने मारून मला पाठवला.
यांच्या बापासला यांनी सांगला, यो सांगते बोलतो बापासला, बोलतो कॉलेज नाही आज. मी यांच्या बापासला फोन केला ना सांगला,
या एक लेक्चर अटेंड करायचा, दुसऱ्या लेक्चरला यायचं लेटर, दुसऱ्या लेक्चरला ना गाली असा तुझा प्लॅन.
मी यांच्या बापासला फोन केला ना सांगला की बरं आज कॉलेज आहे, तर यांच्या बापासने धमकी देऊन डायरेक्ट कॉलेजला पाठवला.
आवाज देतात त्या आईचा, त्या
तर चला आता थांबले आम्ही, तो परत थांबा.
आईचा आवाज देतात.
काय आता बघू शकता हे कसं मॅकॅनिक झालं.
2 मिनिटं असत नाही ते कल्याणला.
आणि इकडे आता या गाडीचा काहीतरी खोलो होता. यो हे बोलतं लोगो बोलतं लय माग असतं. कितीला असते रे?
50 रुपये.
बाय नाही माग लय बाई, नाही
50 रुपये, 50 रुपये लोक आहे दादा कंपनी मध्ये जाऊनच भेटेल तुला.
जायचं भाडं आपला.
राहून दे रे, ब्रँड is brand.
अरे रिक्षा बुक करायला लागला आता आम्हाला, ते बशी विशी काही नाही येत आज, काहीतरी तो मोदी भेटायला येणार आहे.
मला भेटला म्हणून जा दे बघ, मोदीला भेटायला चालले. फोटो काय बाहेर बी
तर बघू शकता आता किती बशी चालल्या ना इकडं. ना आम्हाला इथं बस नाही आहे, आमची आता पंचायत झाली, आम्हाला चालत जायला लागेल आता.
ना आले बी आले मम्मी आले.
बघू शकता,
आम्हाला
चलो जाऊया आपण आता. फायनली काय आता आम्ही रिक्षा पकडीत पकडीत पोचल्या इथं पाईपलाईन येऊ.
शिवाला आणल्याला पाहिजे आईला.
आता इथून बी एक गाडी बघायला लागेल लगेच.
काल्याला काल्याला टोकला
तिकडे आम्ही चाललो आयडियल कॉलेजवर ना, याला निघू त्या रिक्षावाल्याने टोकला टोकला डायरेक्ट.
टोकला डायरेक्ट.
तर चला काय आता जातो आम्ही, रिक्षा पकडताव, मग लगे भेटू आपण. फायनली आता आम्ही पोचलोय कॉलेजला. तर बघू शकता कॉलेजमध्ये पोचलोय आणि कॉलेजमध्ये डीजेची बी सोय केलेली आहे.
कॉलेजमध्ये डीजेची पण सोय केलेली. कॉलेजमध्ये कोणीच आला नाही अजून सध्या.
आणि मंदिर बघा गाईज, गणपतीचं मंदिर आहे.
आमच्या कॉलेजचं मंदिर बघा, कसलं भारी
तर चला आता कोण काही दिसत नाही, आम्ही जातो आता कॅन्टीन मध्ये बसतो जरा ना, कॉलेज भरलं ना मग तिथं जातो.
कॉलेज दाखव ना, कॉलेज दाखव ना. तो
आणि बघू शकता इथं बस आहे, इथं वाटतं गरबा हॉल, इथं वाटतं गरबा हॉल.
पार्किंग असते इथे.
आणि तो कॉलेज बघू शकता आमचा.
Ideal college and school. तर चला आता येतील पोरा तवसर आम्ही थांबताव कॅन्टीनमध्ये आणि तिकडे आमचं आम्ही इथं बसतो आणि आता झालं ना का मग लगेच जातो आम्ही. तोपर्यंत थांबा तुम्ही. फायनली काय आता आम्ही पोचलोय कॅन्टीनमध्ये आणि इथं बसल्यावर आम्ही सगळी. आता जरा सर बसता इथं आणि मग लगे आली ना पोरा तर मग लगे जाऊ आपण कॉलेजमध्ये. तर तो परत कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. फायनली काय आता आम्ही पोचलोय बाहेर आणि इकडे बघू शकता न्यू नवरा होणार आहे कसा, बघू शकता कसला डेंजर आले बघा ना. यो यो आपला मित्या आहे ना इकडे पब्लिक. रोहन भाई का बोलतोय आणि यो डायरेक्ट नवरा होऊन आले, मला डायरेक्ट भीती वाटायला लागली आता.
मी गाव ब्लॉग करताना दिसला नाही ना, आजच कसा आला ब्लॉग करायला आहे धवाडा याचे. बघ मला आमच्या बापासने हे माझा लगीन करायला घेतले बघा, कुठं पोर भेटली तर आज बघू आपण. तसं तुम्हाला सांगितलं दिसली बिसली तर बिंदास फक्त हात मागू आज आपण डायरेक्ट हात मागू अगं पोरीचा
हा चालेल चालेल, घरी जाऊ डायरेक्ट.
घरी डायरेक्ट.
आणि यो बघा भाई, यो आज लगीन करूनच जाईल 100%, 100% लगीन.
वाईट कपडे घालून आले आपण. 100% लगीन करणार. अरे लगीन करून लगीन साखरपुडा यायचा तर नाही तर विसर लागे.
सॉरी सॉरी, साखरपुरा साखरपुरा.
नाही मी माझा आज पोर बघायला आले, मी बघायला आले आज.
अरे घरी जाणार डायरेक्ट, आत्मांगाला घरी जाणार आहे.
ए बस ना, नंतर पण काहीतरी दाखव ना.
मग दाखव ना, हो ना हो ना.
नाही पळून नाही रे, पळून पळून मजा नाही येणार.
नाही दिली तर पळून आणू डायरेक्ट.
हात मागून नीट आहे मजा येणार.
याला जे आम्ही याला
मी त्या तू तू आज काय गेम करशील बोल भाई.
ये बघ, ये
कसली बुटाईटा घालून आले बघा, कसला भाई डायरेक्ट जोरान आले ना पोरं डायरेक्ट.
ये.
आज डायरेक्ट घेऊनच जातील घरी.
हो जोरात नाही.
तो परत थांबा, कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉग मध्ये. तर चला नको रामदे थांबा.
प्रिन्सिपल बघ, प्रिन्सिपल दाखव ना, प्रिन्सिपल.
फायनली काय आता आम्ही पोहोचलोय वर्गामध्ये आणि बघू शकता तिथे सर उभं आहेत आणि इकडे सगळी पोरं बसल्यान बघू शकता.
इकडे बघा खेळले काही.
तर चला काय आता सर येतील वर्गांपर आणि इथे न्यू बसले आपला नवरा साखरपुडा याचा आज पोर घेऊनच जाणार आहे घरी. त्यांच्या मम्मीला सांगून ठेवतो घरात घेऊ नको याला, डायरेक्ट बाहेर राखत. तर कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉग मध्ये. तर फायनली काय आता आम्हाला सोडले खालती, तर आपल्या सोबत आहे न्यू आणि इकडे ही पोरा सगळी बघू शकता, इकडे फुल पब्लिक सिटी आपली. तर चला काय आता बॅग बिग घेऊन पाठवले आम्हाला.
बना घे भाई, मी आले आमचा फॅन फॉलोइंग वाढेल भाई, भाईला सपोर्ट करा, फुल सपोर्ट आपल्या.
तर
त्याच्यातली त्या फॅन फॉलो मध्ये एक जण पण नाही बोलत.
तर चला गाईज, न्यू सुद्धा आलेला आहे, याचा साखरपुडा आहे.
काय काय याचा लगीन साखरपुडा करता डायरेक्ट सगळा एकाची पोर पण बघली आजच आता जस्ट न्यू.
तर चला गाईज आता.
तर काहीच बघू शकता रोहन आपला कसा कसा काम बघा ना, कसं काम बघा ना, बघू शकता इकडे.
चाल गरबा गेला.
तर बघू शकता आपला कोणीचा
अरे इकडे गाडीचा
चॉकलेट बॉय, बघू शकता चॉकलेट बॉय, चॉकलेट बॉय बघू शकता आपला यो. आणि इकडे बघू
चोको बॉय.
चोको बॉय येते, चोको बॉय.
चोको बाई यो सगळ्यांना चोको देत, म्हणजे घेते सगळ्यांना.
गाईज नमस्ते.
गाईज, याच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
माईक जाऊ ग, माईक बी दिला असता मी. ए, थांब थांब.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
हा, thank you दादा.
याच्या आयडीला नक्कीच सबस्क्राईब करा तुम्ही, कारण की त्याची आयडी खूप वेळा बॅन झालेली आहे, का माहीत नाही. म्हणून आमचा मित्र मित्र आहे म्हणून नाही, कारण की दया येते त्याच्यावर. एवढे आयडी बनवतात तरी पण हा सपोर्ट करा प्लीज त्याला.
खूप कष्ट करतो, सपोर्ट करा प्लीज. चला बॅनर भेटलेले काय नमस्कार नमस्कार.
आणि आम्हाला पण सपोर्ट करा कृपया.
आम्हाला सपोर्ट करा.
तुम्हाला करता अजून काय खोटे द्या तुम्हाला.
काय जातं, चला आपण काकू गेला.
तर काय आल्या गरबा गेलेला पण काही केलंच नाही. बघू शकता आता हे एक कशी ही पोरा जन्माला आल्या ना मारला सरल्यान. आपण असला
मी नाही नाचत बिचत, मला नाचता बी नाही, बघायला आलतो, बघायला आलतो.
एक झलक वाहते ना कुठल्या तरी ग्रुपमध्ये वाहू ना.
अरे बघू यांचं कसं नाचतात म्हणजे.
अरे आम्ही खाली झलक
एक एक झलक, एक झलक.
नाही भाई, कॉलेजच्या पोरीला
कंटेंट.
दया भाभी, दया भाभी.
नवीन ब्लॉगर भेटला.
जुना ब्लॉगर, जुना ब्लॉगर, तू नवीनच.
नवीन एक ब्लॉगर भेटला.
अरे जा, किती कॉन्टेंट.
सेल लागला सेल. 150 150 150 150 सेल. सेल लागले. 150 तीन डायरेक्ट.
ब्लॉग छे पण यांचा नको जाव, कॉपीराईट आणि तुम्ही घेतो.
वा, आम्ही बायच्या टीचरला बघा.
तर काय आता जाम दमले आम्ही, म्हणून इथं आता बसून रेल्यावर आणि जरा सर बंद केले गरबा.
आराम खाता.
आणि इकडे रोहन सुद्धा बसले, न्यू सुद्धा बसले, बघू शकता.
लय दमलो गाईस आम्ही.
आणि तिकडे कोण रे याला नाव किती दुसऱ्या वर्गांचा.
चकलू
आणि बघू शकता आपला मित्र परिवार आणि साहिल.
जया. कुठे जायचं रचना? चला
साहिल आणि
लय दमलो बाबा.
लय साहिलने फुल धुरकूस केले आज, धुरकूस डायरेक्ट
साहिलने आज पैसा वसूलच केले डायरेक्ट.
वसूल.
12,000 रुपये भरलेलं 14,000 वसूल केलं साहिलने. जाम बेकार नाचले साहिल.
2000 एक्स्ट्रा.
मा साहिलचा नाद नाही.
हा, आणि आपला ओगी बघू शकता, ओगी पण इथं बसले. अरे एक नंबर बसला भाई, कसला बसलाय. आ वा वा वा, आ सपाट्या सपाट्या.
उठल्या
तर चला गाईस थांबा आता. तर फायनली गाईस आता गरबा चालू झालेला आहे. आणि इकडे ये पळाला गाईस बघू शकता.
हा मस्त.
आणि बघू शकता कुलदीप सुद्धा आलेला आहे, बघू शकता आपण. आणि आपला ऋषी भाई आणि
हे बघा आयफोन 16 Pro Max.
असं रामते. चल मग आता आता आम्ही बघतोय न्यूला. न्यू कुठे, न्यू कुठे?
फोटो ना.
तर चला गाईस कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉग मध्ये. तर गाईस आता आम्ही चाललोय घरी. तर चला आजच्या ब्लॉग मध्ये एवढंच. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.